Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. जयसिंगपूर येथून 50 वर्षीय श्री अनिल रंगराव ओंडकर हे गृहस्थ हरवले आहेत. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. कोल्हापूर जयसिंगपूर येथून 50 वर्षीय गृहस्थ श्री अनिल रंगराव ओंडकर हे दिनांक 4 जानेवारी 2023 रोजी रात्री 7 वाजल्यापासून हरवले आहेत. मूळ गाव यशवंत रेसिडेन्सी, RK नगर, यड्राव सुतगिरणीसमोर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील असून त्यांची शरीरयष्टी मजबूत, चेहरा गोल व गोऱ्या रंगाचा असून डाव्या हातावर यल्लम्मा देवींचे गोंधण असून अंगात दगडी कलरचा लायनिंग हाफ शर्ट व चॉकलेटी रंगाची पॅन्ट परिधान केली आहे. त्यांची उंची 5 फूट 5 इंच आहे. ते मराठी भाषा अस्पष्ट बोलतात. तरी कोठे हे गृहस्थ आढळल्यास जयसिंगपूर पोलीस ठाणे अथवा सुप्रिया ओंडकर, मोबाईल नंबर 8265077294 येथे संपर्क साधावा. तसेच शोधून देणाऱ्यास योग्य बक्षीस देऊ असे आवाहन करण्यात आले आहे. सदर गृहस्थ हरवलेली रीतसर तक्रार दिनांक 5 जानेवारी 2023 रोजी रात्री 7 वाजून 57 मिनिटांनी जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे मिसिंग म्हणून 2/2023 अशी नोंद केली आहे.